मित्रांनो, जय शिवराय. अहिल्यानगरमध्ये आहे सध्या आपण, नेवासा तालुक्यात गिडेगाव मैदानात आहे. आमदार केसरी मैदान पार पडलं. एक दुसरा एक बैल असं हे मैदान एक पारदर्शक मैदान पार पडलं आणि आपल्यासोबत आहे सूर्या, अहिल्यानगरची बुलेट एक्सप्रेस ट्रेन म्हटलं तर वावगणे. अहिल्यानगरमध्ये सगळ्यात जास्त गती लावणारा सध्याचा नंदी सूर्या टीम आहे आपल्यासोबत. एकदा परिचय दे तुझा.
अ, माझं नाव अक्षय बेरड.
बर, मालक कोण आहे?
अ, मालक अ, ओवी अक्षय बेरड आणि शिवाज्ञा विक्रम मोरे ह्या नावाने गाडी पळते.
बर बर, कसं नियोजन लागलं?
हां.
कोणात होता आज सूर्या?
अ, आज हिंदकेसरी रावण होता, संदीप शेठ लांडगे संगमनेर यांचा हिंदकेसरी रावण.
किती दिवसानंतर गुलाल लागला सूर्याला?
हा पाय आता याच्या आधी गुलाल लागला होता श्रीनाथ केसरीला, त्यानंतर आज गुलाल झाला.
बर, आतापर्यंत गुलाल मग का नेमकं? कारण की पळणारा आहे सूर्या, आपण गोट्यावरती मुलाखत केली होती याच्या अगोदर आणि चांगला पळणारा बैल आहे, पण मग का अंधारात आहे?
हो, बरोबर बरोबर. अंधारात राहायचं कारण एवढंच, नियोजन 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 होतंय तर बैल लागत नाही, बैल जर चांगला लागला तर काहीतरी प्रॉब्लेम येणार, अशा अडचणी येत होत्या.
हम्म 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 हम्म
म्हणजे सगळ्यात त्या क्षेत्रात सगळ्यात महत्त्वाचं आहे आर्थिक परिस्थिती चांगली आणि पायऱ्याचं नियोजन.
हम्म पायरा. बर बर बर
हे या गोष्टीशिवाय ह्या हे शर्यत क्षेत्र शक्यच नाही आहे.
बर,
आणि नियोजन तसं पाहिजे तरच नियोजन जेव्हा खट होईल तेव्हा गुलाल होणार.
पायरा सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो.
बरोबर.
चांगला बैल गळ्यात गुंतला म्हणजे बैल पळणार.
हो हो
श्रीनाथ केसरीचा मानकरी राहिलेला आहे सूर्या आणि त्या ठिकाणी किती नंबर केला होता?
बरोबर. अं, तिथं सहा नंबर झाला श्रीनाथ केसरीला.
सहा नंबरचा मानकरी झाला.
हो, रावणच्या गळ्यात.
आज कोणाच्या? रावणच्या गळ्यात होता. कितव्या गटात कितव्या तासावर गाडी होती?
अं, गटात पळाली सत्तेचाळीसमध्ये सहा नंबर तासावर आणि सेमीला एक नंबर सेमीत.
बर, आणि सेमीला मग सत्तेचाळीस म्हणजे शेवट उतरून सुद्धा त्यांनी आज
हो, सेमीला एक नंबर सेमीत पळाला. शेवटच्या लॉटला पण गटाच्या एक नंबर सेमीत परत पळाला आणि सेमी काढला.
बर, म्हणजे कुठंतरी मानावं लागेल त्याला ज्या पद्धतीने त्यांनी त्याचा पळ दाखवला आणि त्याच्या पळाच्या जोरावर तो आजपर्यंत स्वतःला सिद्ध करतोय.
हो बरोबर. हो
फक्त पायऱ्यामुळं मागं येतो.
बरोबर.
फायनलला किती तासावर गाडी होती?
फायनलला सात नंबरवर होती गाडी.
बर, कशी पळाली गाडी?
एक नंबर पळाली, काहीच अडचण नाही. हिंदकेसरी जॉकी रफिक दुरकरी आपले.
जॉकी कोण होता? बर,
हो,
सूर्या आता दुसरा आहे का?
आत्ता दात केलाय, दोन दिवस झाले. हो बरोबर.
आता दात केला. आणि तो रावण?
रावण बैल तो.
बर, एक चांगली गाडी पळाली.
हो हो
काय सांगशील कशा पद्धतीने सूर्या ज्या पद्धतीने आज पळाला, हीच गती कायम टिकून राहते त्याची?
हो. शंभर टक्के गती टॉपलाच पाळणार बैल, पण नियोजन थोडं त्या बाबी थोडं प्रॉब्लेम येतोय.
हां,
नाहीतर सूर्या आजपर्यंत टॉपलाच पळतो, त्याचा स्पीड वगैरे सगळं एकदम एक नंबर आहे.
हम्म हम्म अजून किती बैल आणले त्यासोबत?
अं, बादल आणि तेजा म्हणून दोन बैल आणले होते आणखी.
त्यांचं काय राहिलं निकाल?
अं, नाही, गटाला अडचण आली थोडी, फॉल झाली गाडी.
बर, मालक नाही ब- बैलासोबत मग?
अं, आबासाहेब मोरे इथं ते नाही आले आज.
हां,
आमच्याकडेच नियोजन असतं, मी नियोजन करतो आणि बैल घेऊन कायम हा विक्रम कायम असतो.
बरं बरं बरं. एक जास्त लोक नाही तुमच्यासोबत, मोजके लोक आहे.
हो बरोबर. आता खरं सांगायचं म्हणजे आमचे एकदम मोजके लोक आहेत.
हां,
मी नियोजन करतो पण माझ्या कंपनीच्या कामामुळे मी जरा कधी असतो कधी नसतो.
बर,
आणि दुसरे आपले राहुल भाऊ येतं, राहुल भाऊ हे कायम म्हणजे घो खरं घोड्या बैलात म्हणा कायम सहकार्य या माणसाचं आहे.
हां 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 हां.
बाकीचे मित्रमंडळ थोडे आकाश नवघरे येतं, हे कायम आमच्यासोबत असतात. जास्त लोक नाही, एक चार पाच जणांची टीम आहे आमची, त्यातच आम्ही पूर्ण मैदान.
रावण आणि अं, सूर्या पहिल्यांदा गाडी पळाली का?
हो नाही, याच्या आधी पळाली, वेळ आली फाटी, वेळ आली फाटीला गाडी पळाली होती, पण सुट्टीला प्रॉब्लेम झाला.
हम्म.
सुट्टीला सूर्या मागं सरला, गाडीत फॉल झाली.
हम्म.
हा सेमीला गटाला गट एकदम सुट्टा काढलेला.
बर
हां, याच्या आधी पेडगावला पण गट पाचशे रावण आणि सूर्या.
बर.
हां, याच्या आधी गाडी पळाली.
आता कुठल्या मैदानात पळताना दिसेल सूर्या आपल्याला?
आता थोडा आरामावर ठेवायचा विचार चालू आहे, पण पंधरा दिवसानंतर मैदान करू नियोजन, चांगलं नियोजन करणार.
हम्म. मी अं, मागच्या वेळेस ज्यावेळेस मी गोट्यावरती मुलाखत घेतली होती त्याच वेळेस मी सांगितलं होतं की चांगला पळणारा बैल आहे जो श्रीनाथ केसरीला त्या ठिकाणी बाराशे गाड्या उतरल्या होत्या आणि असे बाराशे गाड्यामधून एक नंबर म्हणजे त्या फायनलला गाडी राहणं हा सगळ्यात मोठा विषय होता आणि सूर्याने ते करून दाखवलं.
बरोबर. हां बरोबर. हो
त्याच्यामुळं आपण अं, चांगल्या गाड्यात पळायला पाहिजे सूर्या या अपेक्षेने आपण नंबर सांगितला होता, म्हणजे मोबाईल नंबर दिला होता की जेणेकरून अं, जे गाडा मालक आहे ज्यांच्याकडे चांगले नंदी चांगले पैरे ते इच्छुक आहे करायला पण त्यांना बैल मिळत नाही, त्याच्यासाठी आपण मोबाईल नंबर दिला होता.
बरोबर. हो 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 बरोबर.
पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांग ना तुझा.
पंच्याण्णव पंचेचाळीस पंचावन्न पंचवीस चौऱ्याहत्तर आणि आबाचा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी एक्क्याऐंशी अठरा.
बर. हं. काय होतं, मोबाईल नंबर यासाठी टाकतोय, आता मलाही बरेच फोन येतात की याचा पायरा जुळून द्या, त्याचा पायरा जुळून द्या, पण त्या गोष्टीत आपण पडत नाही.
हो बरोबर. हो
आणि स्वतः मालक जर इनवाला असला तर मालकाला, समोरच्या मालकाला आणि तुम्हाला या गोष्टी माहिती राहतात कुठला बैल कोणाच्या गळ्यात कसा पळू शकतो.
बरोबर. बरोबर. हो
त्याच्यामुळं हा मोबाईल नंबर याच्यासाठी देतोय की ज्याला आवश्यकता असेल की खरंच त्याचा बैल सूर्यामध्ये पळू शकतो किंवा सूर्या त्याच्या बैलात पळू शकतो, त्याच्यासाठी त्यांनी पायऱ्यासाठी तुम्हाला फोन करावा, याच्यासाठी आपण हा नंबर टाकला.
हो हो. आता हो आता उ, उ- आपला सूर्य हा उजवीला पळतो, उजवीला पब्लिकने फिट आहे, पब्लिकला सुद्धा पळतो, पण उजवीने पळतो.
हम्म. बर
ज्या दिवशी टॉपच्या पायऱ्यात पळणार त्या दिवशी गोलाल होणार, असं आम्हाला ठाम विश्वास आहे.
बर.
ज्या दिवशी बैल टॉपच्या पायऱ्यात पळणार म्हणजे बैलानी बैलाची साथ भेटली ना तर शंभर टक्के गुलाल होणार, असा आमचा सूर्य शंभर टक्के काहीच अडचण येणार नाही.
हम्म. नक्कीच चालतं, शुभेच्छा राहील तुम्हाला आणि पुढच्या मैदानासाठी.
हो
धन्यवाद.
धन्यवाद दादा.